CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अज्ञात वाहनाची मोटरसायकलला धडक. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांदरम्यान पोस्टे केळवद हद्दीत येणाऱ्या परसोडी शिवारातील घटना घडली. वेळ नऊ वाजून पन्नास मिनिटं दरम्यान हे आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस एक्स बेचाळ ऐंशी स्वप्नील केशव कातकडे, वय सत्तावीस, राहणार संगम सावंगा, मध्य प्रदेश, गंभीर जखमी आहेत. सुनील लांडोरे, राहणार संगम सावंगा, मध्य प्रदेश, किरकोळ जखमी आहेत. ते आपल्या मोटरसायकलने सावनेरवरून गावी जात असताना परसोडी शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती सामाजिक कार्यकर्ता हितेश बनसोड यांना राहुल कांबे यांनी दिली. हितेश बनसोड यांनी लगेचच केळवद पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अनिल राऊत सरांना माहिती दिली. लगेचच केळवद पोलीस दाखल झाले होते. दोन्ही जखमी यांना सावनेर सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. स्वप्नील कातकडे यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना डॉक्टर यांनी तपासून त्यांना नागपूर मेडिकल हॉस्पिटल रेफर करण्यात आले. पुढील तपास केळवद पोलीस करीत आहे. CT India News साठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सहप्रतिनिधी भावेश वाखोरे, सावनेर.